एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच S2K.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S2K.
Mobile number 9822397974.
रविंद्र लहाने यांचा जिल्हाधिकाऱ्यांनी केला सत्कार. लहानेंची स्वीय सहाय्यक गट ब राजपत्रित पदावर झालीय पदोन्नती. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांचे स्वीय सहाय्यक म्हणून काम पाहत असलेले रविंद्र लहाने यांची उच्च श्रेणी लघुलेखक या पदावरून स्वीय सहाय्यक गट ब राजपत्रित पदावर सेवा ज्येष्ठतेनुसार पदोन्नती झाली आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी पदोन्नतीबद्दल रविंद्र लहाने यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार केला. श्री लहाने यांची महसूल विभागात 30 वर्षे सेवा झाली असून यापूर्वी त्यांनी सन 1994 ते 1998 या वर्षात अध्यक्ष, प्रादेशिक दुय्यम सेवा निवड मंडळ, अमरावती प्रदेश यांचे स्वीय सहाय्यक म्हणून तसेच सन 2014 ते 2019 या कालावधीत तत्कालीन अन्न नागरी पुरवठा व संसदीय कार्यमंत्री गिरीश बापट तसेच आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांच्याकडेही स्वीय सहाय्यक म्हणून काम केलेले आहे. त्यांचा कार्यालयीन कामकाजासोबतच सामाजिक क्षेत्रातील कामांमध्ये हिरिरीने सहभाग असतो.